सोलापूर शहर परिसराच्या तापमानाचा पारा आतापर्यंत 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान स्थिरावला होता. सोलापुरात यंदाच्या हंगामातील 42.2 अंश सेल्सिअस एवढ्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली होती. त्यानंतर आजही यंदाच्या उन्हाळ्यातील उच्चांकी तापमानाची 42.4 अंश सेल्सिअसची नोंद झाली. पुढील 2-3 दिवस सोलापुरात उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. त्यानंतर शनिवारपासून ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. गेल्या आठवड्यापर्यंत 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असलेला पारा आता 42चा टप्पा ओलांडून 43 अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल सुरू करू लागला आहे. सोलापुरात दुपारच्या सुमारास सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. बाहेर पडावे तर उन्हाचा चटका आणि घरात बसावे तर उकाडा अशा द्विधा मनस्थितीत सोलापुरातील नागरिक अडकले आहेत. गुरुवारी व शुक्रवारी सोलापुरात यापेक्षाही उच्चांकी तापमानाची नोंद होईल. त्यानंतर शनिवारपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे जोरदार आगमन होईल असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सोलापूर शहर व परिसरात 43 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. शुक्रवारी 42 अंश सेल्सिअस, शनिवारी 41 अंश सेल्सिअस तापमान राहील. शनिवारपासून सोलापूर शहर व परिसरात ढगाळ वातावरण, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस जोरदार हजेरी लावेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शनिवार ते मंगळवार या कालावधीत सोलापूर शहर व परिसरात ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाची हजेरी राहील. या कालावधीत सोलापूरच्या तापमानाचा पारा 39 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे.